युवा वर्ग आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूयात आणि जाणून घेऊयात की आश्रमामध्ये व्यवस्था कशी होती. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव?
मी अण्णासाहेब हांडाळ, वावरत, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. म्हणजे इथं शेजारीच राहायला आहे, एक 4-5 किलोमीटर अंतरावरती. तर इथं पहिली परिस्थिती अशी होती की ते येता जाताना आम्हाला भीती वाटत होती. आजच्याला जे वातावरण निर्माण झालं आहे ते अतिशय सुंदर आणि इतकं असं वाटलं तर का कुठेतरी आपण मोठ्या कार्यक्रमात आणि कुठंतरी कुंभमेळ्यासारखे असं म्हणतात ना, एकतर भाविक वातावरण असं निर्माण झालं इथं. अतिशय सुंदर असं वाटतंय मला इथं आल्यानंतर.
या ठिकाणी आपल्याला आश्रमाकडनं काही व्यवस्था मिळाली का, म्हणजे राहण्यासाठी किंवा खाण्यासाठी?
नाही नाही, इथं असं एका भरपूर जे ही व्यवस्था मी पाहिले ना, माझ्या जीवनात मी पहिल्यांदा पाहतो ही व्यवस्था अशी जी आहे. आणि इथं एवढं पब्लिक जमलंय, अतिशय आनंद होता. आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये हे जे पब्लिक येते आणि हे जे एवढी व्यवस्था आहे एवढे आणि जे समाज इथं गोळा झालाय पूर्ण कानाकोपऱ्यातून, तो अतिशय आनंद वाटतो की इथून जाता येताना आम्ही दररोज येत जात असतो. कामानिमित्त ढवळपुरीला जाणं आमचं दररोजचं असतंय, त्याच्यामुळे आमचा हा रस्ता डेली असतो इथं. आणि इथं पाहिल्यानंतर आम्हाला आधी असं वाटायचं की इथं एकदम जंगल आहे आणि आता असं वाटू राहिलंय की इथं कुठंतरी काहीतरी एक नियोजनमध्ये काम आणि जे संत साहेबांमुळे एक तर इथं असं स्वर्गासारखं फील इथं निर्माण झालंय. त्यांचे कोटी कोटी आभार मानतो सर मी.
या ठिकाणी आपल्याला काही भंडारा वगैरे मिळाला का?
हो, भेटला ना, भंडारा वगैरे भेटला आणि तुमची व्यवस्था पाहिली, जे काही आतमध्ये आम्हाला माहिती भेटली, जे काही पुरातन काळातील जी माहिती दिली त्याच्याबद्दल आम्ही खूप संतुष्ट झालो आहे सर.
सर, आपलं मत काय याबद्दल?
या ठिकाणी इथं आश्रम विश्रम आहे भाऊ, छान भंडारा चांगला आहे, की ती सोय मी सगळे चांगली आहे.